राज्यभरामध्ये मराठा आणि ओबीसी समाज हा आक्रमक पाहायला मिळतोय. मराठा आणि ओबीसी मध्ये वाद होताना पाहायला मिळतोय. या वादाला मुख्यमंत्री जबाबदार असल्याचं Laxman Hake यांनी म्हटलंय. Laxman Hake यांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावरती आरोप केलाय, टीका केली आहे. आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी Laxman Hake यांच्यासोबत बातचीत केली आहे, पाहूयात.
जरांगे पाटील हे सराटी आंतरवालीला मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी उपोषणाला बसले आहेत, तर दुसरीकडे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये यासाठी आता Laxman Hake, नवनाथ वाघमारे हे दोघं जण जे आहे ते वडीगोद्री फाट्यावरती उपोषणाला बसलेले आहेत. मात्र या ठिकाणी जर पाहायला गेलं तर काल मराठा आणि ओबीसीचे कार्यकर्ते जे आहे ते समोरासमोर भिडल्याचे देखील पाहायला मिळालं होतं आणि त्यामुळं संपूर्ण तणाव निर्माण परिस्थिती जी आहे ती वडीगोद्रीमध्ये निर्माण झाली होती. माझ्यासोबत बोलण्यासाठी Laxman Hake आणि नवनाथ वाघमारे दोघे आहेत. सर, काय सांगाल, काल तणाव निर्माण परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली होती?
काही झुंडशाहीच्या जोरावर काही लोक शिवीगाळ करण्याचा प्रयत्न करत होते, अर्वाच्य भाषेत घोषणा देत होते. दिवसभर शांततेने जाणाऱ्या लोकांना आम्ही कुणीही पाहिलं नव्हतं किंवा आम्ही कुणीही प्रतिकार केला नव्हता. पण ज्यावेळी पोलिसांबरोबर हुज्जत आणि आमच्या बाबतीत ज्या काही अर्वाच्य भाषेत घोषणा दिल्या गेल्या त्याला प्रत्युत्तर म्हणून आमच्या लोकांनी घोषणा दिल्या आणि ही सर्व जबाबदारी पोलीस खात्याला, पोलीस खात्याचं काम करू द्या. पोलीस खात्याला जर शंभूराज देसाई काही फोन करून सांगत असेल आणि ही सगळी परिस्थिती निर्माण होण्यास महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि जरांगे जबाबदार आहेत.
आपल्यासोबत बोलण्यासाठी नवनाथ वाघमारे देखील आहेत. काय सांगणार, तुमच्या उपोषणात चौथा दिवस आहे, कशी तुम्ही बघताय?
काय चौथा दिवस आहे, लोक येतात, उपोषण करणं सर्वांना अधिकार आहे आणि आमच्या मागणीसाठी आम्ही उपोषण करत आहोत. खरं तर या राज्य सरकारमधील काही जबाबदार मंत्र्यांनी वक्तव्य केलं की आम्ही हैदराबाद गॅजेट लागू करणार, त्यासाठी आम्हाला उपोषण करणं गरजेचं होतं. कारण जर आमच्या पुन्हा एकदा पाठीत खंजीर खुपसण्यात येत असेल या जातीवादी मुख्यमंत्र्याकडून तर आम्हाला आमच्या जातीचं, आमच्या आरक्षणाचं संरक्षण करणं आम्हाला गरजेचं होतं. त्यासाठी आम्ही आज उपोषणाला बसलो असो बसलो आहोत आणि आम्ही जोपर्यंत या मुख्यमंत्री आमच्या याच्यावर काहीतरी निर्णय घेत नाहीत तोपर्यंत आम्ही इथं उपोषणाला बसणार आहोत.
सराटी आंतरवालीहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.